आणि यानंतर शिवसेनेच्या गोटातनं एक महत्त्वाची बातमी येते. शिवसैनिक कदाचित काहीसे आक्रमक झाल्याचं आपल्याला दिसतंय. अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आलेली आहे शिवसेनेमधली. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. मनश्री, काय घडामोडी घडतायत? गटबाजी समोर आल्याचं समजतंय.
नम्रता, साहजिक गोष्ट आहे की शिवसेना आता स्वबळावर लढणार आहे, त्याच्यामुळे सगळ्या शिवसैनिकांच्या आशा या वाढीला लागलेल्या आहेत की आपल्याला उमेदवारी मिळावी आणि यासाठी जे स्थानिक शिवसैनिक आहेत, शाखा प्रमुख असतील, ज्यांनी वर्षानुवर्ष कामं केलेली आहेत, त्यांचा प्रस्थापित उमेदवारांना विरोध होताना दिसतोय. याआधी सुद्धा आपण बघितलं की महापौर स्नेहल आंबेकर, माजी महापौर श्रद्धा जाधव आणि त्यानंतर आता किशोरी पेडणेकर, ज्या अनुभवी समजल्या जातात शिवसेनेच्या नगरसेविका, ज्या स्थायी समितीच्या सुद्धा सदस्य होत्या, त्यांच्या उमेदवारीला आता विरोध होताना दिसतोय.
हम्म बर मनश्री, मी तुला थोडंसं थांबवते. स्वतः किशोरी पेडणेकर आपल्यासोबत आहेत. किशोरी पेडणेकर, हे नेमकं होतंय काय? अशा प्रकारे विरोध का होतोय तुमच्या उमेदवारीला?
नाही, माझ्या उमेदवारीला विरोध होत नाहीये. त्यांना जे राजेश कुसे आमचे शाखा प्रमुख आहेत, चांगले शाखा प्रमुख आहेत, त्यामुळे त्यांना आता असं वाटतंय की सतरा अठरा वर्ष झाल्यानंतर मला कुठेतरी न्याय मिळावा आणि त्यामुळे ते त्यांच्या पत्नीला उमेदवारी मागतायत. त्याच्यामुळे माझ्या उमेदवारीला त्यांचा विरोध नाहीये.
हम्म
त्यांच्या पत्नीला उमेदवारी मिळावी म्हणजे त्यांना न्याय मिळेल अशा पद्धतीने त्यांचा तो उठाव चाललेला आहे.
हम्म हम्म
तर मला या माध्यमातून एवढंच सांगायचंय, याबाबत पक्षप्रमुख जो निर्णय घेतील त्या निर्णयाचं मी तरी स्वागत करेन. मला कुठलाही प्रॉब्लेम नाही, कारण हा महिला वॉर्ड आहे आणि त्यांच्या पत्नी या कधी शाखेत वगैरे न आल्यामुळे त्यांना तसं जरी वाटत असेल, बट नॅचरल आहे ते, पण आता ते पक्षप्रमुखच निर्णय करतील.
बर हम्म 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 बर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.